Hello everyone, welcome back to new vlog. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात साऊथ इंडियन स्टाईलनं होते. म्हणजे आज आम्ही सकाळ सकाळी खातो इडली आणि सांबार नाश्त्यामध्ये. आणि विहान सुद्धा आज नाश्त्यामध्ये काय खाणार आहे? इडली खाणार का तू? चल, गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. वियो, हाय हाय वियो. विहान न्यूज बघण्यात बिझी आहे. चिऊ, अरे बापरे, सकाळी सकाळी जुजूत बसला काय तू? तुला खूप आवडला का जुजू? वियो, टेल मी. स्माइल दे थोडीशी, स्माइल दे, स्माइल दे. चला, शंभो शंभो करू आपण. चला, शंभो कोण करणार आहे? जुजू. मू. मू.
आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो डी मार्टसाठी, कारण की विहानला काही काही घ्यायचं होतं, म्हणजे त्याची शॉपिंग थोडीशी करायची होती, म्हणून डीमार्टला निघालो. डीमार्टहून जाऊन आलो, पण काही व्हिडिओ काढायचा झाला नाही, कारण विहान डीमार्टमध्ये खूप त्रास देत होता. त्यामुळे डिरेक्टली घरी आले की ब्लॉग स्टार्ट केला आम्ही. तर इथे विहानला आम्ही पियानो आणला होता डीमार्टहून. तर तो आल्यापासून त्याच्यासोबतच खेळत होता. तो म्हणजे डीमार्टमध्ये सुद्धा लिटरली रडत होता तो, मला ते प्ले करू द्या म्हणून. मग आम्ही कसं बसं सावरून त्याला घरी आणलं आणि आल्याला पहिल्यांदा त्याला ते खेळायला दिलं. आणि इथे विहान खेळून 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 दमला होता आणि आता त्याला भूक लागली होती, असं त्याच्या खेळण्यात तुम्हाला दिसत होतं.
डीमार्टला वगैरे जाऊन आलो, पण खूप गडबड गडबड झाली, त्यामुळे मी तिथलं काही शूट केलं नाही. तुम्ही म्हणत असाल की तुम्ही काहीच व्हिडिओ वगैरे दाखवला नाही डीमार्टचा, कारण की एक पहिली गोष्ट आम्हाला काही फारसं आणायचं नव्हतं. मी तुम्हाला माहीत असेल जसे रेसिपीचे व्हिडिओज वगैरे बनवते, सो त्याच्यासाठी मला प्लेट्स, काहीतरी बाऊल वगैरे असं घ्यायचं होतं. मग म्हणून त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. प्लस आमचे कॉफीचे कप पण खराब झाले होते, म्हणून आम्ही स्पेशली गेलो होतो. बाकी काही फारसं घ्यायचं नव्हतं. सो काचेचा एक बाऊल आणला, दोन प्लेट्स, वाट्या, असंच काहीतरी काही घेऊन आलो. फारसं काही नाही आणलं, फक्त घरात लागणाऱ्या वस्तूच आणल्या. आणि प्लस विहानच्या पॅन्ट्स ज्या डेली यूजच्या होत्या त्या थोड्याशा खराब झाल्या होत्या. म्हटलं ऑनलाईन मागून कधी येणार तोपर्यंत म्हटलं गेलोच आहे तर दोन तीन पॅन्ट्स वगैरे घेऊन आलो. अगदी स्वस्तात वगैरे पॅन्ट्स भेटल्या त्या डेली यूजच्या, अशा काय पॅन्ट्स लागतात, सो तेवढंच घेऊन आलो. आणि तुम्ही पाहिलंच असेल, तो विहानला पियानो आणला, कारण की तो तिथे खूप हट्ट करत होता आणि असं पण आम्हाला त्याचं ते घ्यायचा राहिला होता. खूप दिवसाला घेऊ घेऊ म्हणत होता, पण तो राहून गेला. चला म्हटलं आता गेलो तर त्याला पण खूप दिवसाला काहीच टॉय वगैरे घेतलं नव्हतं, सो त्याला ते घेतलं आणि आम्ही घरी आलो. त्यामुळे पण तिथं असं झालं की त्यानं तो पियानो पाहिला का खूप रडायला लागला आणि त्यांना असं काहीच घेऊ देत नव्हता. खाली सारखं त्याला खाली पळायचं होतं, कारण की जेव्हापासून तो वॉक करायला शिकला तर त्याला अजिबात उचलून घेतलं आवडत नाही, त्याला सारखं खाली जायचं असतं. आणि डीमार्टमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे खाली तर आम्ही त्याला सोडू शकतच नव्हतो. त्याच्यामुळे तुम्हाला ब्लॉग रेकॉर्ड करता आला नाही. आणि तुम्ही म्हणाल की डीमार्टला जाऊन आले म्हटलं पण काही दाखवलं नाही, तर असं असं झालं म्हणून मी काही दाखवलं नाही. बस साडे आडवा घेतला होता. कुठे चालला वियो?
जेवण वगैरे झालं, म्हटलं चला खाली थोडंसं राऊंड मारून यावं म्हणून निघालो बाहेर.
पाणीपुरी कोण खाणार आहे आता? वियो खाणार आहे का पाणीपुरी?
रात्रीच्या 10ला.
अरे बापरे, सोसायटीत काय सगळं लावलंय असं? झेंडे मी आता बघितले, सकाळी बघितलेच नव्हते.
लावलेत कधी सतरा पण शिवजयंती.
हां, मग तेच की मी आत्ता पाहिलं ना पण. <laughs> त्याच्यानंतर आम्ही आलोच ना बहुतेक खाली. का आलो होतो? अच्छा, मग आईस्क्रीम. बनणार माझा कॅमेरामॅन तू लिओ, बनणार का माझा कॅमेरामॅन तू? हा.
प्लॅन होता पाणीपुरीचा, पण काही पाणीपुरी खाल्ली नाही, कारण की पोटात जागाच नव्हती. मग आईस्क्रीम खाल्लं आणि रिटर्न निघालो. जाता जाता म्हटलं चला विहानला 5 मिनिटामध्ये गार्डनमध्ये घेऊन जावं. आलं की तो इथं कोणाचं तरी स्कूटर होतं, त्याच्यासोबत खेळत होता. तर असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.